कुपवाड येथील रस्त्यांसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा कुपवाड शहर विकास मंडळाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी येथील नागरिक आणि उद्योजकांमध्ये प्रचंड असंतोष दिसून आला. कुपवाड शहर विकास मंडळाच्या आमरण उपोषणानंतर महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं वसंतदादा सूतगिरणी ते कुपवाड जकात नाक्यापर्यंत रस्ता दुरुस्ती त्वरित करण्याची लेखी हमी दिली होती. मात्र वर्ष संपत आलं तरी अद्याप रस्ता दुरुस्ती कामाला मुहूर्त मिळालेला नाही. कुपवाड शहर विकास मंडळानं पुन्हा एकदा इशारा देत कुपवाड रस्त्यांसाठी आमरण उपोषणाचं शस्त्र उगारलं आहे. दिवाळीपूर्वी काम न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा कुपवाड शहर विकास मंडळानं दिलाय. महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चालढकल कार्यशीलतेवर उद्योजक आणि नागरिकांमधून तीव्र असंतोष व्यक्त होतोय. काही महिन्यांपूर्वी या रस्त्याच्या अनेक वेळा बळी गेलाय. काही लहान मोठे अपघात होत आहेत. आजच एका हमालाचा गाडा ओढताना खड्ड्यामध्ये गाडा पलटी होऊन हमालाला किरकोळ दुखापत झाली. यामुळे नागरिकांमधून लवकरात लवकर रस्ता करण्याची मागणी करण्यात येते.
एका व्यक्तीचा जीव गेलेला आहे तरीही प्रशासन जागा होत नाही. आज सुद्धा ह्या म्हातारा माणूस खूप कुपवाडमध्ये 10 वर्ष झाला हमालीचं काम करतो. ह्या खड्ड्यामुळेच आज ही याची गाडी पलटी होऊन मामाचा जीव जाता जाता आज वाचलेला आहे. ह्या निकृष्ट हे प्रशासन कुपवाडकडे अजिबात लक्ष देत नाही आहे. हे कुपवाड रस्त्याचे काम त्वरित दिवाळीपर्यंत नाही चालू झाले, आज दिवाळीनंतर आम्ही परत पुन्हा आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत.
हो काय साहेबराव, ही खड्ड्यामुळं मी 50 वर्षाला गाडी ओढतो इकडं आणि इथं माणसं आहे ती, त्या माणसांना विचारायचं ही सगळी बहुतेक खूप मी वडलेत.